एस टी कर्मचाऱ्यांनी ऐन गणेशोत्सवात संप पुकारला आहे. याचं खरं कारण सरकारचा नाकर्तेपणा आहे. त्यांच्या मागण्यांना दुर्लक्ष करणे, एस टी बसेसची वाताहत करणे, बी एस टी बसेसची हालत खराब करणे, प्रॉफिट मेकिंग न करणे, हे सर्व या सरकारने केलेलं आहे. या उलट जर का तुम्ही दिल्लीमध्ये पाहिलं तर डी टी सी ज्या बसेस आहेत, अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वामध्ये आम आदमी पार्टी सरकारने त्याचा पूर्णपणे कायापालट केलेला आहे. उत्तमातल्या उत्तम बसेस दिल्लीमध्ये आज धावतात, ई बसेस धावतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांना या सर्व बसेसची सुविधा मोफत दिली जाते. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आम आदमी पार्टी इलेक्शनमध्ये लढेल आणि जिंकून येईल, त्यावेळेला ह्याच प्रकारच्या बसेस पूर्ण महाराष्ट्रात धावतील याची हमी आम आदमी पार्टी घेईल. निशाणी आहे झाडू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.